Hello students, this is Akshata, your educator. मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. आजच्या या सेशनमध्ये आपण पर्सेंटेज हा टॉपिक स्टार्ट करणार आहोत, टक्केवारी, मॅथमॅटिकल रिझनिंग पोर्शन मधला. आणि हा सब्जेक्ट इम्पॉर्टंट आहे, हा टॉपिक महत्वाचा आहे महाराष्ट्र TET परीक्षा 2024 साठी. जे पण स्टुडंट्स या एक्झामसाठी अपियर होणार आहेत त्या स्टुडंटसाठी मी महत्वाचे इम्पॉर्टंट टिप्स आणि ट्रिक्स या पर्टिक्युलर चॅप्टरचे शेअर केलेले आहेत आणि जास्तीत जास्त तुम्हाला स्कोअर करता येईल अशा पद्धतीने मी हा टॉपिक तुम्हाला शिकवणार आहे. सो आजचा सेशन नंबर 1 पर्सेंटेज. यापूर्वीचा जर सेशन तुम्ही नाही पाहिलात तर प्लीज पाहून घ्या, ज्यामध्ये मी सॅम्पल प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पूर्ण डिस्कस केलेले आहेत ऑफ महाराष्ट्र TET परीक्षा. यासोबतच तुम्हाला कोर्सबद्दल पण मी माहिती देऊन टाकते. जो आमचा कोर्स आहे global online application for Maharashtra TET परीक्षा, तर यामध्ये तुम्हाला फॉलोइंग फीचर्स प्रोव्हाइड केल्या जाणार. फुल सिलेबसचे लेक्चर्स, या लेक्चर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे सर्व डाऊट्स आणि कॉन्सेप्ट जे आहेत लेक्चरमध्येच कव्हर करू शकता. फुल सिलेबसचे नोट्स, 50+ मॉक टेस्ट आणि फुल सिलेबसचे MCQs. आता या मॉक टेस्टच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या प्रिपरेशनला टेस्ट करू शकता, अनालाइज करू शकता. प्लस मॉक टेस्ट मधली विचारल्या जाणारी प्रश्न आणि MCQs जे दिलेले आहेत तुम्हाला फुल सिलेबसवरचे, यातले क्वेश्चन डिरेक्टली तुम्हाला परीक्षेमध्ये दिसतील याची आम्ही गॅरंटी प्रोव्हाइड करू. अशा पद्धतीने या आम्ही फुल सिलेबसच्या MCQs ला आणि टेस्टला कंपाईल केलेला आहे. सो जी कोर्स फीस आहे महाराष्ट्र TET परीक्षेची that is 3000 rupees, यामध्ये तुम्हाला कम्प्लीट कोर्सचा ऍक्सेस भेटेल. तर तुम्हाला या खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे कोर्सच्या एनरोलमेंटसाठी. व्हॉट्सअप करा, तुम्हाला कोर्सला इझिली एनरोल करता येईल. So this is the question number 1. Question number 1 मध्ये काय दिलं पहा, एका विद्यार्थ्यांनी 90 पैकी 72 गुण मिळवले, 90 मार्काची परीक्षा आहे समजा, त्यामध्ये 72 गुण एका विद्यार्थ्याला मिळाले, तर त्या विद्यार्थ्याचे किती टक्के गुण मिळवलेत हा प्रश्न विचारलाय. आता ह्या पूर्ण क्वेश्चन मध्ये ओके आन्सर मी देण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. प्रत्येक क्वेश्चन जेव्हा मी वाचेल MCQs as a part of exam, तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि तो क्वेश्चन सॉल्व्ह करा. क्वेश्चन सॉल्व्ह केल्याच्या नंतर परत व्हिडिओला रेझ्युम करा आणि आन्सर पहा, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचं पण थोडंसं यामध्ये डोकं लावता येईल. ओके, सो I hope तुम्ही व्हिडिओ पॉज करून हा क्वेश्चन सॉल्व्ह केलाय. आता पहा याचं सोल्युशन आपण कसं आणणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, या क्वेश्चन मध्ये काय कॉन्सेप्ट अप्लाय झाली हे समजणं गरजेचं आहे. What is the concept behind this question? काय कॉन्सेप्ट आहे? समजा एखादा विद्यार्थी 90 पैकी 72 गुण मिळवतोय, तर त्या विद्यार्थ्याचे किती टक्के हा प्रश्न विचारला जाईल गेलेला आहे. तुम्ही आता युजली हा प्रश्न ज्या स्टुडंट्सला फॉर्म्युला माहिती आहे त्या फॉर्म्युलाच्या मदतीने ह्याला सोडवतील. फॉर्म्युला काय पहा, फॉर्म्युला आहे पर्सेंटेज जर आपल्याला शोधायचं असेल तर त्या विद्यार्थ्याला जेवढे पण मार्क्स मिळालेले आहेत भागिले टोटल मार्क्स गुणिले 100. हा फॉर्म्युला झाला. काय की टक्केवारी किंवा पर्सेंटेज जर शोधायची असेल, आपण युजली पाहतो की आपल्याला जे पण काही गुण मिळाले भागिले टोटल गुण गुणिले 100 हे फॉर्मॅट असतो. पण ही कॉन्सेप्ट नाहीये, हे फॉर्म्युला झाला. कॉन्सेप्ट काय समजून घ्या. कॉन्सेप्ट खूप सोपी आहे, 2 मिनिटात मी एक्सप्लेन करते तुम्हाला. कधी पण तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये असं दिलेलं असेल की एखाद्या विद्यार्थ्याला 720 मार्क मिळालेत किंवा 600 मार्क मिळालेत किंवा 200 मार्क मिळालेत, 100 मार्क, किती मार्क मिळू द्या, तेव्हा तुम्हाला एकच गोष्टीवर फोकस करायचे की पेपर किती मार्काचा आहे. पेपर तुमचा जो आहे तो 100 मार्काचा असू शकतो, तो 500 मार्काचा असू शकतो, तो 50 मार्काचा असू शकतो, 1000 मार्काचा असू शकतो, व्हॉटएव्हर. कितीही मार्काचा पेपर असू द्या, आपल्याला त्याच्याशी मतलब नाहीये. आपल्याला फक्त एवढं महत्वाचं आहे, जेवढे पण तुमचे टोटल गुण आहेत किंवा जेवढे पण तुमचे टोटल मार्क्स आहेत, जेवढाच आपण तुमचा पेपर आहे तो पेपर नेहमी 100% बरोबर असतो. समजा मी म्हणतेय 25 मार्काचा पेपर आहे, तर हे 25 मार्क पण 100% बरोबर आहे. 100 मार्काचा पेपर आहे, 100 मार्क पण 100% बरोबर आहेत. समजा एखादा पेपर 500 मार्काचा आहे, तर हे 500 मार्क आपण 100% बरोबर लिहूयात. 50 मार्क 100% बरोबर. 1000 मार्काचा एखादा पेपर असेल तर तो पण 100% बरोबर असतो. ह्याच्यावरून आपण काय कन्क्लुजन वर येतो स्टुडंट्स, की कितीही मार्काचा पेपर असू द्या, तर नेहमी 100% आपण गृहीत धरून जे त्याचं सोल्युशन काढत असतो. ठीक आहे. आता या प्रश्नात काय दिलं तुम्हाला, 90 मार्काचा पेपर आहे. 90 मार्काचा पेपर आहे. सॉरी, थोडा मार्कर जे आहे व्यवस्थित वर्क करत नाहीये, आपण ट्राय करू. इथे पहा, समजा तुमचा 90 मार्काचा पेपर आहे, 90 मार्काचा पेपर आहे, तर या 90 मार्काला मी 100% बरोबर लिहू शकते. येस, आत्ताच आपण शिकलो की किती मार्काचा पेपर असू द्या त्याला आपण 100% बरोबर कन्सिडर करणार आहोत. तर 90 मार्क जर 100% बरोबर असतील तर या विद्यार्थ्याला मार्क किती पडलेले आहेत, 72, 72 मार्क्स पडलेले आहेत. तर हे 72 मार्क्स किती टक्क्यांच्या बरोबर आहे, हाच तर झाला ना प्रश्न. 90 मार्क 100% बरोबर, तर 72, 72 मार्क्स किती टक्क्याच्या बरोबर. याला सॉल्व्ह कसं करणार, क्रॉस मल्टिप्लाय करू शकता. क्रॉस मल्टिप्लाय म्हणजे काय, 90 गुणिले एक्स, समजा हे एक्स आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी एक्स आहे समजा, ठीक आहे, काय एक्स आहे. सो 90 गुणिले एक्स is equal to 72 गुणिले 100.
बरोबर? क्रॉस मल्टिप्लाय, क्रॉस असं आपण गुणाकार करतो यामध्ये. सो पहा, ह्याला सॉल्व्ह कसं करणार, आपल्याला x ची किंमत काढायची आहे, तर बाकीचे व्हॅल्यूज जे पण आहेत त्या दुसऱ्या बाजूला घेऊन जा. सो 72 into 100 divided by 90. हे सॉल्व्ह केल्याच्या नंतर मला माझं रिक्वायर्ड आन्सर भेटणार आहे. स्टुडंट्स, कॅल्क्युलेशन इथे महत्वाचे नाहीयेत, इथे कॉन्सेप्ट तुमची महत्वाची आहे. I hope सगळ्यांना ही कॉन्सेप्ट जी आहे समजली असेल. ठीक आहे, एकदा क्वेश्चन प्लीज पाहून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या सोल्युशनचा, मग आपण पुढे जाऊया. याचा आन्सर येणार आहे 80%, एक्स ची व्हॅल्यू 80%. तुम्ही काही व्हॅल्यूज पुट डाऊन करून हे क्वेश्चन प्रॅक्टिस करू शकता. कॉन्सेप्ट एवढीच आहे की जेवढे पण मार्क आहेत ते नेहमी आपण 100% बरोबर गृहीत धरतो. एका वर्गामध्ये 40 विद्यार्थ्यांपैकी 30 विद्यार्थी परीक्षा पास झाले. अगेन सेम कॉन्सेप्टवर प्रश्न आहे, समजून घ्या. तर पास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी किती हा प्रश्न विचारलाय. आपण आत्ताच पाहिलो, जेवढे पण आपल्याला मार्क पडले, सॉरी, जेवढे पण मार्काचा पेपर असेल त्याला आपण 100% बरोबर कन्सिडर करत होतो, बरोबर. आता या प्रश्नात थोडासा विद्यार्थ्यांचा कॉन्सेप्ट आहे, पण तेच जे आपण प्रिव्हियस क्वेश्चन मध्ये अप्लाय केलं तेच इथे अप्लाय करायचं. जेवढी पण तुमच्याकडे टोटल रक्कम असती, टोटल विद्यार्थी असतील, टोटल मार्क असतील, त्याला नेहमी आपण 100% गृहीत धरतो. कॉन्सेप्ट नंबर 2, तेच कॉन्सेप्टला थोडंसं इलॅबोरेट करून सांगते. मी काय म्हटलं होतं, टोटल मार्क जी आहेत तुमची ती 100% बरोबर असतात. टोटल मार्क असतील तुमचे किंवा तुमच्या प्रश्नाच्या अकॉर्डिंग टोटल स्टुडंट्स असतील, टोटल विद्यार्थी 100, 200, 300, 400, 1000, 10,000 किती असतील ते नेहमी 100% बरोबर असतील. टोटल तुमच्याकडे जेवढे पण वस्तू आहेत, समजा पेन्सिल्स आहेत, 10 पेन्सिल, 100 पेन्सिल, 1000 पेन्सिल जेवढे पण आहेत ते नेहमी 100% बरोबर असतात. ही कॉन्सेप्ट या प्रश्नात परत अप्लाय होते. आता एका वर्गामध्ये टोटल विद्यार्थी किती आहेत बोलते ते 40. सो टोटल विद्यार्थी 40, टोटल विद्यार्थी किंवा टोटल स्टुडंट 40 आहेत, तर या 40ला मी 100% बरोबर लिहू शकते. येस. तर या 40 विद्यार्थ्यांपैकी 30 विद्यार्थी जे आहेत ते पास झालेत, म्हणजे किती टक्के हे तुम्ही आधी शोधून काढा. ठीक आहे, 40 विद्यार्थी टोटल जर 100% बरोबर आहेत तर 30 विद्यार्थी जे पास झालेत हे किती टक्क्यांच्या बरोबर आहेत हा प्रश्न. हे क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी एक्स लिहा, क्रॉस मल्टिप्लाय करा, उत्तर येऊन जाईल. सो 40 गुणिले एक्स is equal to 30 गुणिला 100. आपल्याला एक्स ची व्हॅल्यू शोधायची, बाकीची व्हॅल्यू दुसऱ्या बाजूला घेऊन जा. गुणाकारातली व्हॅल्यू भागाकारात जाते. सो 40 गुणाकारात आहे तर तो गेला भागाकारामध्ये. सो तुम्हाला इथे तुमचं रिक्वायर्ड आन्सर भेटून जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. प्लीज प्रत्येक क्वेश्चनला पॉज घ्या आणि उत्तर शोधा. ठीक आहे, तुम्हाला हेल्प करेल.
ओके, सो याचं उत्तर काय येणार आहे? 75%. येस, 75%. 3/4 काय असते? 3/4 हिस्सा काय असतो बघा, 0 0 0 कटला. ठीक आहे, तर 3/4 काय असतो? 75%. So 75% is going to be the correct answer, option number B. Moving on to the next question. एका दुकानदाराने वस्तूची किंमत 20% वाढवली, जर त्याची मूळ किंमत 500 असेल तर नवीन किंमत किती? आता पहा, या प्रश्नात तुम्हाला मी एक फॉर्म्युला पण देईल, ठीक आहे, पण आपण ह्याला वेगळ्या पद्धतीने पण सोडून पाहू. आधी तर फॉर्म्युलाच्या अकॉर्डिंग जाऊयात. ठीक आहे, आपल्याला नवीन किंमत शोधायची आहे. सो न्यू प्राइस, न्यू प्राइस म्हणजे काय असते तुमची नवीन किंमत. न्यू प्राइस काय असणार तुमची? जी तुमची ओल्ड प्राइस आहे, जी जुनी किंमत आहे, ओल्ड प्राइस जुनी किंमत प्लस काय कितीने वाढली पहा, 20% किंमत वाढलेली आहे. जुन्या किमतीमध्ये 20% वाढ झाली, मग जुनी किंमत तर आहेच, त्यामध्ये आपण काय ऍड करतोय, काय जोडत आहोत? 20% जोडत आहोत. कशाचे 20%? जुन्या किमतीचे 20%. सो 20% जुन्या किमतीचे मी इथे जोडले. प्लीज हे थोडंसं इग्नोर करा, या पेनचा थोडा इश्यू चालू आहे म्हणून असं येत आहे तुम्हाला. ठीक आहे, so please just ignore this. Okay, ह्याची जी दुसरी मेथड आहे, मी तुम्हाला जेव्हा पर्सेंटेज काढायला शिकवेल ना बेसिक्स वाले, जे की उद्याच्या सेशनमध्ये मी करणार आहे, तेव्हा तुम्हाला मी सेकंड मेथड पण आरामात सांगेल. सध्या याला फॉर्म्युलाच्या मेथडनी सॉल्व्ह करा. जुनी किंमत किती होती? 50 होती, सॉरी 500 होती, बरोबर. सो ओल्ड प्राइसच्या ठिकाणी मी ओल्ड प्राइस दिले. आता 20% ओल्ड प्राइसचे शोधायचे, तुम्हाला 20% शोधता आला पाहिजे. 20% म्हणजे काय असतात? 20 भागिले 100. 10% काय असतील? 10 भागिले 100. 15% काय असेल? 15 भागिले 100. टक्केवारी म्हणजे आली म्हणजे भागिले 100 नेहमी करायचं, हे लक्षात असू द्या. गुणिले ओल्ड प्राइस किती आहे? 500 आहे. सो आता ह्याला सॉल्व्ह करा, तुम्हाला तुमचं उत्तर भेटून जाईल. येस, सो किती येणार आहे उत्तर पहा, 0 0 0 0 कॅन्सल झाले, 5 गुणिले 20, ओके, 500 प्लस 5 गुणिले 20 म्हणजे किती झाले? 5 2 जा 10, 100. तर तुमची नवीन किंमत किती येणार आहे? 600 रुपये. म्हणजे पहिलं होती 500, 500ला जेव्हा तुम्ही 20% वाढवलात तर तुमची नवीन किंमत किती आली? 600 रुपये. तर अशा पद्धतीने सोपे सोपे क्वेश्चन्स आज आपण सॉल्व्ह करतोय. ठीक आहे, एका संख्येमध्ये मी 10% एखादी संख्या जी आहे मी 10% वाढवते आणि नंतर परत त्याला 10% कमी पडले, कमी करत आहे, तर संख्येत एकूण किती बदल झाला हा प्रश्न आहे. भरपूर विद्यार्थी काय म्हणतील की मॅम पहिले वेळेस मी काय केलं, समजा एक मुलगी आहे, ओके, मी या मुलीला 10 चॉकलेट दिले, 10% काहीतरी दिलेत, समजा चॉकलेट नका म्हणून 10% दिलेत आणि परत हे 10% काढून घेतले. तर तुमचा म्हणण्याचा अर्थ असेल की मॅम काहीही बदल होणार नाही, कारण दिलेले जशाच तसे 10% मी वापस घेत आहे. ठीक आहे, सो यामध्ये काहीही बदल येणार नाही असं म्हणून ऑप्शन नंबर ए टिक करून येतात एक्झाम मध्ये, जे की चुकीचं उत्तर आहे. का चुकतंय हे पण मी तुम्हाला ते एक्सप्लेन करते. ठीक आहे, समजा ह्याला आपण एक नंबर गृहीत धरून सॉल्व्ह करूया. समजा माझ्याकडे आहेत 100 रुपये. ठीक आहे, ही जी संख्या आहे, संख्या दिलेली नाही आपल्याला, फक्त सांगतायत की संख्या 10% वाढवली. तर ती जी संख्या आहे, समजा आपण 100 रुपये गृहीत धरूया, या संख्येमध्ये मी 10% वाढ केली, 100 रुपयात 10% वाढ केली म्हणजे 100 रुपयाचे 10% किती असतात? 10 रुपये असतात. ठीक आहे, सो 100 रुपयांमध्ये मी एक्स्ट्राचे 10% ऍड केले म्हणजे 10 रुपये ऍड केले, म्हणजे माझ्याकडे टोटल संख्या किती आली? 110 रुपये. ही माझी नवीन संख्या काय, 100 रुपयामध्ये 10% मी जोडले. 10% कशाचे? 100 रुपयांचे म्हणजे 10 रुपये, 100 प्लस 10 म्हणजे 110. आता या 110 मधून मी परत 10% मायनस करणार आहे, वजा करणार आहे किंवा काढून घेणार आहे. तर 110 रुपये आधी होते माझ्याकडे, याचे मी 10% काढून घेणार आहे. 110 चे 10% किती असतात? 110 चे 10% असतात 11 रुपये. जर तुम्हाला हे शोधता येत नसेल तर प्लीज उद्याचा क्लास मिस नका करू. आज फक्त मी सॅम्पल क्वेश्चन्स घेत आहे, उद्या मी टक्केवारी कशी शोधायची काय नाही सगळं डिटेलमध्ये सांगेल. सो जर तुम्हाला येत नसेल हे तर उद्याचा क्लास नक्की अटेंड करा. ठीक आहे, सो आता यातनं 11 रुपये मी काय करून टाकेल, वजा करेल. का वजा करत आहे? इथे तर मी जोडले होते, इथे मी 10% जोडत होते, इथे 10% मी काढून घेत आहे किंवा वजा करत आहे, म्हणून मी 110 मधनं जे आहे स्टुडंट्स 11 रुपये जे काढून घेतलं. 11 रुपये काढून घेतल्याच्या नंतर मला माझी फायनल व्हॅल्यू भेटणार आहे. ठीक आहे, किती येईल फायनल व्हॅल्यू पहा. इथे आले 10, 10 मधनं 1 गेला 9, ओके, इथे राहिले 10, 10 मधनं 1 9, म्हणजे पहिली माझ्याकडे किती होते? 100 रुपये. 100 रुपयामध्ये 10% आधी जोडले, नंतर 10% काढून घेतले, तर माझ्याकडे 100 रुपयेच असायला पाहिजे होते, पण राहिले किती? 99 रुपीज. म्हणजे यामध्ये टक्केवारीत बदल आलाय विद्यार्थी मित्रांनो. जे स्टुडंट्स बोलतात की काही बदल नाही, त्यांनी या आकड्यांकडे बघा. आधी 100 होते, 10% जोडले, ओके, नंतर 10% मायनस केले, माझी फायनल व्हॅल्यू 99 आली स्टुडंट्स. म्हणजे किती टक्क्याचा फरक येतोय? 1 टक्क्यांचा फरक येतोय. 1 टक्क्यांनी वाढतंय का कमी होतंय? 1 टक्क्यांनी कमी होतंय, म्हणून ऑप्शन नंबर सी तुमचं इथे करेक्ट उत्तर येणार आहे. ठीक आहे, moving on to the next question. जर एका संख्येची 40% 60 असेल तर ती संख्या किती आहे हा प्रश्न विचारलाय. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मधला हा क्वेश्चन आहे.
जर एखाद्या संख्येचा 40% 60 असेल, आपल्याला ती संख्या माहिती आहे का? आपल्याला ती संख्या नाही माहिती. समजा आपण ते संख्या गृहीत धरूयात एक्स. ओके, जर संख्येचे 40% म्हणजे 40% कशाचे? एक्सचे. 40% ऑफ एक्स बोलतीये मी. 40% ऑफ एक्स म्हणजे काय? एक्सचे 40%. हे किती आहेत? 60 आहे. तर आपल्याला ही संख्या शोधायची आहे. 40% म्हणजे काय असतात विद्यार्थी मित्रांनो? 40 भागिले 100 गुणिला एक्स is equal to 60. मला एक्स ची किंमत शोधायची आहे. सो एक्स ची किंमत किती येईल? 60 ला 60 राहू द्या, ही सगळी व्हॅल्यू दुसऱ्या बाजूला घेऊन जा. गुणाकारातली संख्या भागाकारात जाते आणि भागाकारातली संख्या गुणाकारात जाते. लक्षात असू द्या. 0 0 got cancelled. Okay, 2 5 are 10, 2 2 are 4, 3 0. So 30 गुणिले 5 म्हणजे 150 तुमचं इथे करेक्ट उत्तर येणार आहे. सो जी संख्या इथे मिसिंग आहे ती आहे 150. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊयात. एका गावाची लोकसंख्या पहिल्या वर्षी 15% आणि दुसऱ्या वर्षी 20% वाढली. जर त्याची मूळ संख्या 10,000 होती तर 2 वर्षानंतर लोकसंख्या किती असेल हा प्रश्न विचारलाय. स्टुडंट्स, हा थोडासा क्वेश्चन जो आहे आपण बोलू इथे ट्रिकी आहे की भरपूर स्टुडंट्सला समजणार नाही आपण इथे काय सॉल्व्ह करतोय. टप्प्याटप्प्याने पाहूयात आणि उत्तर शोधूयात. पहिली महत्वाची गोष्ट, एका गावाची लोकसंख्या पहिल्या वर्षी कितीने वाढते? 15%. आणि आपल्याला मूळ संख्या दिलेली. मूळ संख्या म्हणजे काय? सध्याची करंट संख्या किती आहे असं समजा. सध्याची संख्या आहे समजा 10,000. 10,000ची संख्या होती, त्या 10,000च्या संख्येमध्ये 15% वाढ झालाय. म्हणजे 15% कशाचे? 15% ऑफ 10,000 ने याची संख्येत वाढ आलेला आहे. म्हणजे नवीन संख्या किती येईल? 10,000 प्लस 15% ऑफ 10,000. 15% ऑफ 10,000 किती असतात? जर शोधता येत नसेल तर लोड नका घेऊ, उद्याचं लेक्चर अटेंड करा. 10,000चे 15% असतात 1,500 रुपये. मग टोटल व्हॅल्यू किती येईल आपली? 11,500. म्हणजे 15% वाढ झाल्याच्या नंतर जी तुमची मूळ संख्या 10,000 होती ती आता किती झालेली आहे? 11,500 झालेली आहे. आता या 11,500 मध्ये परत वाढ होतीये. कितीची वाढ होतीये? 20% वाढ होती. 20% 10,000चे घेणार का 11,500चे घेणार? 11,500चे घेणार. नेहमी लक्षात असू द्या, जी करंट लोकसंख्या आहे ना त्याची आपण घेतो, राईट? म्हणून 20% ऑफ 11,500 करा, तुम्हाला तुमचं उत्तर भेटून जाईल. हे किती येईल? 11,500 प्लस, हे सॉल्व्ह करता येत नाही तर असं सॉल्व्ह करून बघा. 20% म्हणजे 20 भागिले 100 गुणिला 11,500, 0 0 कट झाला, इथे येणार आहे 11,500 मध्ये हे जोडा, मल्टिप्लाय करा, सॉरी, किती येणार? 0, 5 2 जा 10, 0 कॅरेट 1, हे येईल तुमचं 23, बरोबर? सो 2300 प्लस 11,500 तुमचा टोटल उत्तर येणार आहे 13,800. सो 13,800 ऑप्शन नंबर बी इथे करेक्ट होईल. Moving ahead to the next question, question number 7.
एका माणसाने त्याच्या पगारातील 60% खर्च केला आणि बचत कितीचा आहे? 8,000चा बचत आहे. तर त्याची एकूण पगार किती? मी तुम्हाला म्हटलं होतं एकूण संख्या, एकूण विद्यार्थ्यांची संख्या, एकूण पेन्सिल्सची संख्या, एकूण क्लासमध्ये किती विद्यार्थी आहेत, एकूण तुम्हाला पगार किती येते. अजून एक कॉन्सेप्ट ऍड करा त्याच्यामध्ये. ती नेहमी काय असते? 100%. तुमची पगार असेल 100 रुपये, 10,000, 1 लाख, 1 कोटी का असेल ना, तुमची नेहमी पगार जे पण येते ती नेहमी 100% असते. आपल्याला टोटल पगार माहिती नाही, समजा त्याची पगार आहे एक्स, ही एक्स पगार 100% बरोबर असणार आहे. एक्स म्हणजे तुमची टोटल पगार. सो टोटल पगार तुमची एक्स जी आहे 100% बरोबर असणार. येस. सो या 100% पैकी 60% त्यांनी खर्च केलाय, 60% त्यांनी खर्च केलाय म्हणजे राहिले किती? 40%. राहिले किती? 40%. 40% टक्केवारीच्या अकॉर्डिंग राहिले, पण 8,000 व्हॅल्यूच्या अकॉर्डिंग पैसे राहिलेले आहेत. म्हणजे काय, तुमचा एक्स पगार 100% बरोबर आहे आणि राहिलेली 8,000ची बचत जी आहे स्टुडंट्स ही 40% बरोबर आहे. तर क्रॉस मल्टिप्लाय करून मी याचं उत्तर शोधू शकते का? येस. सो एक्स गुणिला 40 is equal to 8,000 गुणिला 100. एक्स ची व्हॅल्यू माझ्याकडे येऊन जाईल 8,000 गुणिला 100 भागीला 40, राईट? 2000, 1 2 3, वरचा 1 0, म्हणजे तुमची टोटल पगार येणार आहे 20,000. 20,000 100% बरोबर, त्यातली 60% मी खर्चवली, राहिली 40% म्हणजे 8,000. ऑप्शन नंबर बी तुमचा इथे करेक्ट आन्सर येणार आहे. Moving on to the next question. आता हा क्वेश्चन मी तुम्हाला होमवर्कसाठी देत आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे, फक्त ट्राय करा. जर एका वस्तूची किंमत 25% कमी झाली तर 1200 मध्ये माणूस किती वस्तू खरेदी करू शकतो जे पूर्वी 1200 मध्ये घेतलेली होती? ठीक आहे, ऑप्शन्स दिलेले आहेत 33.33% अधिक, 25%, 50% आणि 20% अधिक. ठीक आहे, सो ट्राय करा आणि जर यात काही डाऊट असतील तुम्ही मला उद्याच्या सेशनमध्ये विचारू शकता. Thank you for joining the session. Have a great day everyone. Bye.